प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने वारकऱ्यांचा लाडका विठुराया देखील तिरंगा रंगात सजला असून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. गेल्या काही वर्षांपासून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून विविध सण, उत्सव आणि विशेष दिवस, राष्ट्रीय सण या निमित्ताने फळे, फुले व विविध प्रकारे विठ्ठल मंदिराला आकर्षक सजावट करण्याची परंपरा निर्माण करण्यात आली आहे. याच अनुषंगाने आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने पुणे येथील भाविक सचिन चव्हाण यांनी फुलांची आरास सेवा श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी अर्पण केली आहे. झेंडू, मोगरा, निशिगंध आणि विविध पाना फुलांचा वापर करून राष्ट्रध्वजाच्या तिरंगा रंगसंगतीत ही सजावट करण्यात आली आहे. प्रजासत्ताक राज्याच्या आनंदात वारकऱ्यांचा लाडका विठुराया देखील सहभागी झाला असून दर्शनाला येणारे भाविक पानाफुलांनी सजलेल्या सावळ्या विठुरायाचे रूप पाहून भावनिक होत आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.